दर्शक हो नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या मार्मिक कट्ट्यावर मी रवी वसंत सोनार आणि आपण संवाद साधत आहोत आमचे गुरु, सन्मित्र, साहित्यिक, समीक्षक प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव सर यांच्याशी. जाधव सर, तुमच्या साहित्यावर जी प्रेरणा आहे, प्रोत्साहन आहे, जो एक तुम्ही साहित्य प्रकार सांगितला किंवा अवलोकन करण्याची तुमची पद्धती जी सांगितली, हे आम्हाला सम सगळ्यांना समजलं. परंतु आत्मसुख देणारं साहित्य असं असतं किंवा स्वांत सुखाय साहित्य लिहिलं जातं आणि साहित्य लेखनाचा तो एक सगळा सगळ्यात मोठा भाग आहे. मग असं कोणतं तुमचं सामा साहित्यिक कार्य आहे की ज्या साहित्यिक कार्यामुळं तुम्हाला एक आत्मिक समाधान मिळालं आहे? तर असं कोणतं साहित्यिक कार्य असेल तर ते आम्हाला सांगा.
आता तसं पाहता अनेक प्रकारचे साहित्य मी स्वतःनं लिहिलेले आहे आणि त्याचं वाचनही केलेलं आहे. म्हणजे कथालेखनामध्ये मी कथा लिहिल्या, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रयोग केले कथालेखनामध्ये. कादंबरीमध्ये वेगवेगळे राजकारणासारखे, सुशिक्षित बेकारांसारखे विषय हाताळले, उच्च शिक्षणासारखे विषय वांटेडसारख्या कादंबरीमधून आला. किंवा मी संपादने अनेक लेखकांची केली, संत परंपरा आणि कृषी संस्कृती अशा स्वरूपाचे काही ग्रंथ लिहिले आणि याच्यातून मला अर्थप्राप्ती पण झाली अनेक ग्रंथामधून, लेखनामधून. पण तसं पाहता साहित्याचा हेतू हा दोन पद्धतीचा असतो, म्हणजे एक मनोरंजनासाठी आणि दुसरा प्रबोधनासाठी. म्हणजे कलेसाठी कला मांडणारा एक वर्ग आहे साहित्यामध्ये आणि जीवनासाठी कला मांडणारा एक वर्ग साहित्यामध्ये आहे. खरं तर कलेसाठी कला ही भूमिका साहित्यात मला योग्य वाटली नाही किंवा वाटत नाही. खरं तर वैचारिक साहित्य भरपूर प्रमाणात लिहिलं जावं आणि वैचारिक साहित्य वाचलं जावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. कारण साहित्याने घटकाभर मनोरंजन करणं हा साहित्याचा काही हेतू असू शकत नाही आणि असू नये असंही माझं मत. जर तुम्ही वैचारिक साहित्य लिहिलं आणि वाचलं तर ते काळाच्या कसोटीवर ते साहित्य टिकून राहतं. महात्मा फुलेंनी जे कविता लिहिली, जे नाटक लिहिलं, वैचारिक साहित्य, त्याचा मूळ हा जो त्याचा ढाचा आहे तो वैचारिक आहे. म्हणजे महात्मा फुलेंना जे आपल्या भूमिका मांडायची होती किंवा समाजाविषयी त्यांचा जो विचार होता ते त्यांना आतून असं वाटत होतं की याच्यातून प्रबोधन व्हायला पाहिजे, म्हणजे समाज शहाणा व्हायला पाहिजे की आपण जर त्यांचं जर नाटक पाहिलं तर महात्मा फुले त्याच्यातून शिक्षणाचं महत्त्व सांगतात.
लेखनातून.
आपण त्यांची जर कविता वाचली तर त्यांच्यातून ते शिक्षणाचं महत्त्व सांगतात. त्यांचं आपण शेतकऱ्याचा असूर, ब्राह्मणाची कसब, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक वाचले तर आपल्या लक्षात येते की त्यांनी शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. म्हणजे असं समाजानं शहाणं व्हावं, समाजानं शिकावं अशी भूमिका ज्या ज्या लेखकांनी मांडली त्या त्या लेखकाचं साहित्य मी सध्या वाचतोय आणि ते साहित्य वाचल्यावर त्याचा मला एक मनस्वी आनंद होतो. म्हणजे डॉक्टर आह साळुंके सरांसारखी त्यांचे ग्रंथ सध्या मी वाचतोय. महात्मा फुलेंसारख्यांची म्हणजे विचारवंताचे ग्रंथ मी वाचतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या विचारवंताची, महापुरुषांची ग्रंथ मी वाचतोय. अलीकडं शरद तांदळीसारख्या लेखकांचं मी वाचतोय त्यांचं की या लेखकाचं साहित्य मला मनापासून म्हणजे आनंद देतं आणि अशा स्वरूपाचं वैचारिक लेखन खूप लिहिलं जावं असं माझं एक नव्या पिढीला म्हणजे सांगणं आहे की कथा कविता लिहिण्यापेक्षा वैचारिक तुम्हाला काय लिहिता येते का ते बघा आणि ते समाजापर्यंत जाणं ही आज काळाची गरज आहे.
त्यांचं रावण आले का? खूप महत्त्वाचा मुद्दा सर तुम्ही मांडला, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.